नमस्कार. अ, गेल्या आठवडा दोन आठवडे झाले मी अ, परांजपे बिल्डर्सच्या फॉरेस्ट ट्रेल्सवर काही व्हिडिओ टाकत होतो आणि त्या फॉरेस्ट ट्रेल्सचे जे काही अ, सभासद आहेत त्यांनी पत्रकार भवनामध्ये प प्रेस कॉन्फरन्स पण घेतली होती. ती प्रेस कॉन्फरन्सचा मी व्हिडिओ तर टाकू शकलो नाही, पण त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये अ, आपले जे अ, कुलकर्णी साहेब आहेत ते माझ्यासोबत आत्ता आहेत. अ, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की एक्झॅक्टली त्यांचे मुद्दे काय आहेत. नमस्कार कुलकर्णी साहेब.
नमस्कार.
अ, साहेब, तुम्ही ज्यावेळेस इथं घर घेतलं त्यावेळेस तुम्ही काय पर्पजली इथं घर घेतलं होतं आणि आज इथं काय परिस्थिती आहे, या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
दोन हजार दहा साली ज्यावेळेला आम्ही एक घर बुक केलं होतं त्यावेळेला परांजपे स्कीमने आम्हाला एक मोठं स्वप्न दाखवलं होतं. गावाच्या बाहेर छान सुंदर टाउनशिपमध्ये बंगला आणि खूप मोकळ्या जागा, गार्डन्स, पार्क्स, प्लेग्राऊंड्स. दोन हजार तेवीस साली आमचं मोठं स्वप्नभंग झाला आहे. ना आता इथे काही प्लेग्राऊंड्स आहेत, ना गार्डन आहेत, नाही पार्क्स आहेत. सगळीकडे बिल्डिंग उभ्या राहत आहेत. तुम्ही जर दोन हजार तेरा सालचा नकाशा बघितलात आणि दोन हजार तेवीस सालचा नकाशा बघितलात तर तुम्हाला असं दिसेल सगळी गार्डन आणि प्लेग्राऊंड ही फक्त नकाशामध्ये आहेत, जमिनीवरती अजिबात नाहीत. नियमाप्रमाणे त्यांना अडोतीस एकरमध्ये गार्डन, प्लेग्राऊंड आणि पार्क्स करणं गरजेचं आहे. आज टाउनशिपमध्ये तीन एकरमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या सुविधा नाहीत. गार्डनच्या बाबतीमध्ये आणखीन एक अतिशय गंभीर घटना घडलेली आहे की ज्याच्यामध्ये टाउनशिपमधली दोन एकर जागा जी आधीच कोणाला तरी विकलेली आहे ती जागा परांजपे स्कीमनी टाउनशिपचं गार्डन म्हणून दाखवली आहे.
बर. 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 बापरे.
टाउनशिपच्या नियमाप्रमाणे अशा प्रकारे बोजा असलेली जमीन टाउनशिपचं गार्डन म्हणून ते दाखवू शकत नाही.
अच्छा.
ही गंभीर बाब आम्ही पी एम आर डीच्या निदर्शनाला आणून दिलेली आहे.
साहेब, जीवनावश्यक अ, जर म्हटलं तर वीज आणि पाणी हे इसेन्शियल आहे, बरोबर आहे? या बाबतीत इथं काय परिस्थिती आहे?
टाउनशिपची परवानगी देताना परांजपे स्कीमला गव्हर्नमेंटनी खूप सुविधा, फायनान्शियल बेनिफिट्स दिलेले आहेत आणि अशी अट घातली आहे की टाउनशिपच्या रहिवा रहिवाशांकरता त्यांनी वीज आणि पाणी पुरवठा करणं आवश्यक आहे.
बर. बर.
ही वीज अखंडित असली पाहिजे आणि पाण्याची कॉस्ट रिझनेबल असली पाहिजे.
बर.
आज परिस्थिती अशी आहे की इथे रोज वीज जाते आणि पाण्याची कॉस्ट शंभर रुपयाच्या पेक्षा जास्त, जी म्युन्सिपाल्टीमध्ये साधारण पंधरा ते वीस रुपये आहे.
बापरे. बरोबर.
अशा प्रकारे रहिवाशांना चार्ज केली जाते.
टाउनशिप म्हटलं की सर्वच थरामधल्या लोकांना घरं मिळाली पाहिजेत असा कायदा आहे, तर इथं तशी घरं बनवली गेली का आणि तशी घरं दिली गेली का?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. दोन हजार चौदा साली गव्हर्मेंटनी अशा प्रकारची अमेंडमेंट आणलेली आहे की ज्याच्यामुळे प्रायव्हेट टाउनशिपमध्ये समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांकरता घरं बांधली गेली पाहिजेत.
बरं.
परांजप्यांनी दोन हजार एकवीसच्या नकाशामध्ये अशी दिशाभूल करणारी माहिती दिली आहे की त्यांनी जवळजवळ आठशे प्रकारची फ्लॅट्स जे समाजातल्या इकॉनॉमिकल विकर सेक्शनकरता बांधले आहेत,
बरं. बरं.
परंतु इन रियालिटी त्यांनी हे फ्लॅट ओपन मार्केटमध्ये विकलेले आहेत.
सर, मी तुमची प्रेस कॉन्फरन्स अटेंड केली होती. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही पर्यावरणाच्या बाबतीत पण काही म्हणत होतात, तर तो नेमका काय मुद्दा होता?
असंही आमच्या निदर्शनात आलं आहे की टाउनशिपची परवानगी घेताना जो एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स लागतो तो घेताना परांजप्यांनी चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंटला पुरवलेली आहे. इतकंच नव्हे तर सध्या परिस्थिती अशी आहे की एका बिल्डिंगमध्ये त्यांनी सुएज ट्रीटमेंट प्लांट पुरवलेला नाही आहे आणि त्या बिल्डिंगमधलं अनट्रीटेड सुएज एका टँकमध्ये जमिनीखाली साठवलं जातं आणि कित्येक वेळा ते बाहेर येऊन पसरलं जातं.
बरं. बरं. म्हणजे ओव्हरलोड होतो.
तो टँक भरला की ते बाहेर येऊन जमिनीवरती पसरलं जातं.
बरं. बापरे.
दर दोन महिन्यांनी टँकर येऊन ते सगळं सुएज आणि पाणी बाहेर काढून कुठेतरी डिस्पोज ऑफ केलं जातं.
साहेब, परांजपेंच्या या सगळ्या प्रोजेक्टमध्ये अथश्री हा प्रकार असतो, म्हणजे सिनियर सिटीजनसाठी पण ते इथे प्रॉपर्ट्या बनवतात, तुमच्या इथे या नक्कीच असणार आहे. तर इथं हॉस्पिटलची काय परिस्थिती आहे आणि ह्या भागामध्ये पोलीस चौकी आहे का? म्हणजे प्रत्येक टाउनशिपमध्ये हे दोन्ही गोष्टी असणं इसेन्शियल आहे, तर या दोन्हींची परिस्थिती इथं म्हणजे आहे का नाही आहे का, काय परिस्थिती काय एक्झॅक्टली?
टाउनशिपच्या नियमाप्रमाणे इथे लोक राहायला यायच्या आधी किंवा सुरुवातीच्या काळामध्ये हॉस्पिटल बांधणे आणि पोलीस चौकी पुरवणे अशी अट डेव्हलपरवरती घातलेली आहे. परंतु आज बारा वर्षानंतर इथे हॉस्पिटलही नाही आहे आणि पोलीस चौकीही नाही आहे.
काय म्हणताय?
हॉस्पिटल ज्या ठिकाणी त्यांनी नकाशात दाखवलं होतं त्या ठिकाणी त्यांनी अनधिकृतपणे त्यांचं मोठं सेल्स ऑफिस बांधून ठेवलं होतं आणि पोलीस चौकी त्यांनी अजूनही बांधलेलीच नाही आहे, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. ज्या वेळेला त्यांना हा प्रश्न अलीकडे विचारला गेला त्यावेळी त्यांचं उत्तर असं आहे की हॉस्पिटल जर बांधलं गेलं तर तुम्हाला ॲम्ब्युलन्सच्या सायरनचा त्रास होईल
अवघड आहे म्हणजे. बर. बापरे
आणि जर पोलीस स्टेशन बांधलं तर इथे आजूबाजूला गुन्हेगार वापरायला गुन्हेगार वावर सुरू होईल.
बापरे,
त्यामुळे हॉस्पिटल बांधणं आणि पोलीस चौकी बांधणं हे योग्य होणार नाही.
संकल्पनाच जबरदस्त आहे. साहेब, जेव्हापासून मी हे व्हिडिओ पोस्ट करतोय ना तेव्हापासून मला बऱ्याच जणांचे फोन आले. मला असं एकांनी सांगितलं, पण फोन आला होता त्यातल्या एका व्यक्तीने असं सांगितलं की परांजपे बिल्डर साहेबांना म्हणजे की ही दोन हजार बारामध्ये टाउनशिप बांधायची परवानगी मिळाली आणि हे तुम्ही आत्ता जे इथं राहताय तिथले हे सगळे बंगले हे गुंठेवारीमध्ये बांधले गेले होते असं माझ्या कानावर आलं. हे खरं आहे का खोटं आहे?
हा मुद्दा अतिशय गंभीर आहे आणि याबाबत आम्ही सर्व प्रकारची माहिती पुराव्यासकट P M R D A commissioner यांच्याकडे दिलेली आहे. त्यामुळे त्या विषयावरती मी जास्त बोलू इच्छित नाही, परंतु मी तुम्हाला एवढं नक्कीच एवढं सांगू शकतो की तुमची माहिती बरोबर आहे. हे सगळे एकशे अठ्ठ्याहत्तर बंगले आणि याच्या आजूबाजूचं काही काम हे गुंठेवारी कायद्याखाली झालेलं आहे. दोन हजार सहा साली जवळजवळ पंचावन्न एकर जमीन गुंठेवारीमध्ये त्यांनी मंजूर करून घेतली. त्यावेळेला इथे कुठल्याही प्रकारचा प्लॅन किंवा कुठल्याही प्रकारची कच्ची घरं बांधलेली नव्हती, कुठल्याही प्रकारचा लेआउट नव्हता. जो गुंठेवारीच्या कायद्याप्रमाणे गुंठेवारीच्या आवश्यक आहे त्यांना ही कशी परवानगी मिळाली हे मला माहिती नाही. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हा मुद्दा अतिशय गंभीर आहे आणि याच्या प्रकारचे सगळे कागदपत्र आणि पुरावे जे आता आम्हाला आर टी आयखाली मिळालेले आहेत ते आम्ही पी एम आर डी कमिशनच्या ताब्यात दिलेले आहेत.
बर बर अरे वा
आमच्या बंगल्यांचं कम्प्लिशन सर्टिफिकेट दोन हजार पंधरा साली पी एम आर डीनीच दिलेलं आहे.
बर.
त्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे की त्यांनी याच्यामध्ये सखोल सखोल चौकशी करून कायद्याप्रमाणे जे काय आहे त्याप्रमाणे ॲक्शन घ्यावी.
सर, माझा आता तुम्हाला सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे. ही सगळी गंभीर परिस्थिती पाहता आता पुढं काय?
तुमचा प्रश्न बरोबर आहे, परिस्थिती गंभीर आहे आणि टाउनशिपच्या नियमाप्रमाणे, टाउनशिपच्या रेग्युलेशन्सप्रमाणे, कलेक्टरनी घालून दिलेल्या अटींप्रमाणे आणि एम आर टी पी ॲक्टप्रमाणे अशा प्रकारच्या सिरियस व्हायोलेशन्सकरता एकच रेमेडी आहे, तो म्हणजे टाउनशिपला दिलेली परवानगी रद्द करणे आणि टाउनशिपचं काम थांबवणे. याचे अधिकार P M R D A कमिशनरकडेच आहेत. ह्याच्याकरता कुठल्याही कोर्टात जायची आवश्यकता नाही.
एवढं तुम्ही सगळं छातीठोकपणे म्हणताय, पण याचे काही पुरावे वगैरे तुमच्याकडे?
याचे सगळे पुरावे जे आम्ही आर टी आयखाली काढून घेतलेले आहेत ते सगळे पुरावे आम्ही डॉक्युमेंटरी फॉर्ममध्ये पी एम आर डी कमिशनरकडे सोपवलेले आहेत. त्याच्यावरती त्यांचं आता सध्या इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. त्यातून जे काय निष्पन्न निघेल त्याच्या आधारे त्यांना कायदेशीर कारवाई करायला लागेल. अशी आमची प्रार्थना आहे की टाउनशिप डेव्हलप करताना ज्या काय सिरियस त्रुटी झालेल्या आहेत त्या त्रुटी परांजपे स्कीमनी आधी कंप्लीट कराव्यात.
बरं.
त्याची आम्ही डिटेल लिस्ट सोळा पॉईंटची कमिशनरकडे दिलेली आहे.
बरं.
त्या त्रुटी पूर्ण झाल्यानंतरच जर कमिशनर साहेबांना टाउनशिप पुढे कंटिन्यू करण्याकरता परवानगी द्यायची असेल तर ती त्यांनी द्यावी.
ओके.
हा त्यांचा विषय आहे.
अच्छा, ठीक आहे.
Thank you.
Thank you sir, thank you.